नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाणपाव लोहगाव या शाळेतील आमच्या इयत्ता पहिलीतील विद्यार्थिनी आरोही तिच्या वाढदिवसानिमित्त आपण एक पिंपळाचं छोटंसं झाड त्या ठिकाणी आज या ठिकाणी आपण लावतोय. आता झाड का लावायचं तर कसं असतं, ज्यावेळेस माणूस मनुष्य जीवन त्या ठिकाणी सुरुवात होते आणि जन्मल्यापासून आरंभापासून अंतापर्यंत, आयुष्याच्या अंतापर्यंत जर आपल्याला शाश्वत काय जाणार असेल किंवा शाश्वत काय टिकणार आपल्याबरोबर असेल तर तो निसर्ग आहे.
बाबा शिवसेना काळा चालली.
आणि या निसर्गाचाच एक छोटासा भाग म्हणून आज आपण या ठिकाणी छोटंसं पिंपळाचं झाड, पिंपळाचं रोपटं आज या ठिकाणी लावतोय. आणि निश्चितच ज्या वेळेला ह्या आपल्या शाळेतील विद्यार्थिनी अं, मोठी होईल आणि जसं जसं तिचं वय वाढेल तसं तसं त्या झाडाचंही वय वाढेल आणि एक निसर्गाची जपणूक या ठिकाणी आपण या वृक्षारोपणाच्या माध्यमातून करतोय. आणि आमचा नेहमी प्रयत्न असा असतो की वाढदिवसाला एखादा केक कापण्यापेक्षा किंवा त्यातल्या झुरमुळ्या किंवा जे काय बाकीचं शोभाजी करण्यापेक्षा जे काय पैसे आपण त्या ठिकाणी घालवतो त्याच पैशातून आपण एक छोटंसं रोपटं या ठिकाणी विकत आणतो आणि ते रोपटं ते म्हणजे आपला जणू काही श्वासच आहे, आपला जणू काही जीवच आहे, अशा पद्धतीनं त्या रोपट्याची जपणूक आपण या वाढदिवसाच्या निमित्तानं नेहमी करत असतो. आणि स्वच्छ, सुंदर आणि शाश्वत असं पर्यावरण जर टिकायचं असेल तर वृक्षारोपणाशिवाय दुसरा अतिशय चांगला मार्ग असू शकत नाही. या उक्तीप्रमाणे किंवा या वचनाप्रमाणे आज आपण या ठिकाणी हे पिंपळाचं रोपटं या ठिकाणी लावतोय आणि निश्चितच भविष्यामध्ये हे रोपटं पिढ्यान पिढ्या, हे काही एकाच पिढीसाठी आहे असं नाही, इथून पुढे प्रत्येक पिढीला ते रोपटं त्या ठिकाणी छानशी सावली देणार आहे. आणि आपला जो असणारा निसर्ग आहे, निसर्गाचं आपण जे काही ऋण घेतो ते ऋण आपण या वृक्षारोपणाच्या माध्यमातून फेडण्याचा या ठिकाणी आपला निश्चितच असा चांगला प्रयत्न या ठिकाणी असतो. म्हणून पुन्हा एकदा आरोहीला तिच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि जसं जसं रोप वाढ वाढेल तसं तसं तिच्या आयुष्यामध्ये सुद्धा एक चांगला शाश्वत आयुष्य तिनं त्या ठिकाणी जगावं, त्यासाठी तिला आपल्या या सर्व शाळेच्या वतीनं, मुख्याध्यापकांच्या वतीनं आणि पालकांच्या वतीनं तिला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि छोटासा या ठिकाणी रोपटं लावण्याचा आपण या ठिकाणी आता कार्यक्रम सुरू करू.
सर्वांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, पण आपल्या चव्हाणपाव शाळेचं एक विशेष एक उपक्रम की प्रत्येक विद्यार्थ्याच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करायचं. तर का करायचं? तर साने गुरुजी गोष्ट सांगताना श्यामची आई या पुस्तकात एक छोटीशी गोष्ट सांगतात.
की कोणतंही कार्य करण्यासाठी तीन गोष्टीची आवश्यकता असते. तर कोणत्या तीन गोष्टीची? तर ते कार्य करण्याची आवड असली पाहिजे, दुसरी गोष्ट म्हणजे कार्य करण्याचं सामर्थ्य असलं पाहिजे आणि तिसरी गोष्ट म्हणजे कार्य करण्याचं महत्त्व असलं पाहिजे. आवड, सामर्थ्य आणि महत्त्व या तीन गोष्टी असल्याशिवाय कोणतंही कार्य आपण करत नाही. आता आपल्या ही लहान मुलं आहेत, या मुलांमध्ये सुरुवातीला वृक्षारोपणाची आवड निर्माण झाली पाहिजे. आवड निर्माण झाली तर ते पुढं कार्य करतील. आणि या लहान वयातच मुलांना निसर्गाप्रती, झाडाप्रती जर आवड निर्माण झाली तर नक्कीच ह्या निसर्गाचं संगोपन करतील आणि भविष्यासाठी, उद्याच्या येणाऱ्या पिढीसाठी ह्या निसर्गाचं संतुलन असणं खूप गरजेचं आहे. आता आपण बघतोय कुठं दुष्काळ पडतोय तर कुठं अति पाऊस पडतोय, ढगफुटी होते, पुराची परिस्थिती येते, तर कुठं प्यायला सुद्धा पाणी नसतं, टँकरची सोय करावी लागते. अशा भीषण परिस्थितीला सामना करण्यासाठी निसर्गाचं संतुलन खूप गरजेचं आहे. आम्ही या छोट्याशा उपक्रमातून मुला या निसर्गाचं संतुलन करण्याचा एक धडा मुलांना यामधून शिकवतो. तसंच मुलांना सुद्धा वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाची आवड निर्माण झालेली आहे. आरोही कालपासून माझ्या वाढदिवसानिमित्त सर झाड लावायचं असा तिनं आग्रहच धरला होता. म्हणून तिच्या आग्रहासाठी, वाढदिवसासाठी आणि निसर्गासाठी हे आपण एक छोटंसं पिंपळाचं रोप या ठिकाणी आज वृक्षारोपण करतोय. धन्यवाद.